मलकापूर जखिणवाडी रस्त्यावर बिबट्याचा दुचाकी स्वारावर हल्ला, दुचाकी स्वार जखमी. वन अधिकाऱ्यांची घटनास्थळाला भेट. मंगळवारी रात्री घडला प्रकार. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार जखिणवाडी येथील विक्रम जाधव हे आपल्या मुलगा व मुलगीसह दुचाकीवरून मलकापूरहून रात्री 9:30 वाजता जखिनवाडीकडे निघाले होते. यावेळी भोसले इंडस्ट्रीजच्या पुढच्या बाजूला असणाऱ्या ऊसाच्या शेतातून अचानक बिबट्या बाहेर पडला. याचवेळी विक्रम जाधव यांची गाडी तिथे गेल्याने बिबट्याने त्यांच्या अंगावर झेप घेतली. यावेळी विक्रम जाधव यांच्या मांडीला बिबट्याची नखे लागल्याने विक्रम जाधव हे जखमी झाले. त्यानंतर बिबट्याने तिथून पलायन केले. घटनेची माहिती मिळताच कराड वनविभागाचे अधिकारी कैलास सानप, हनुमंत मिठारे यांच्यासह आनंद जगताप व वनकर्मचारी यांनी घटनास्थळाला भेट देऊन पंचनामा केला. तसेच CCTV लावून बिबट्याच्या हालचाली नोंद करण्यासाठी लवकरच उपाययोजना करू असे सांगितले. दरम्यान जखमी विक्रम जाधव यांच्यावर कराडच्या कृष्णा रुग्णालय व कॉटेज रुग्णालय येथे उपचार करण्यात आले. जखिणवाडी परिसरात बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणावर वाढला असून त्यांचा लवकरच बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिकांकडून होऊ लागली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.